सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. तर मूर्तिजापूर ते दर्यापूर रोडवर असलेल्या लाखपुरी जवळील वनमाला पुलावर 1 ते 1.5 फूट पाणी असल्याने गेल्या 1.5 तासांपासून हा मार्ग पूर्ण बंद असून गावाचा संपर्क तुटलाय. हा मार्ग बंद झाल्याने वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. नदीला आलेल्या पुरामुळे आजूबाजूच्या शेतामध्ये फक्त पाणीच पाणी झाल्याचं चित्र दिसत आहे. तर या पावसामुळे कपाशी, तूर, सोयाबीन, मूग, उडीद अनेक पिकांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात असून या परिसरातील संपूर्ण पीक पाण्याखाली असल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले असून प्रशासनाकडून पंचनामा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत देण्याची मागणी होत आहे. बाईट अतुल नवघरे, शेतकरी, लाखपुरी. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.
आज दिनांक 16ला लाखपुरी या परिसरामध्ये मूर्तिजापूर तालुका ते दर्यापूर तालुक्याच्या मधात जवळपास दोन्ही साईडनं 300 ते 400 वाहन दोन्ही साईडनं उभे आहे. पाऊस अतिशय जास्त आल्यामुळे दोन्ही भागामुळे दोन्ही वाहन उभे आहे. दोन्ही साईडनं जवळपास 200 ते 300 वाहन 3 घंट्यापासून सतत उभे आहे. प्रशासनाकडून आज या एरियामध्ये लाखपुरी परिसरात लाखपुरी सर्कलमध्ये जवळपास 24 गावे येतात. त्यातले लाखपुरी झालं, दुर्गाळा झाला, सांगवी झालं, खापरवाडा, रसलपूर, उदानपूर, लाईत, मंगरू कांबे इतर परिसरामध्ये हजारो हेक्टर पिके पाण्याखाली असल्यामुळे शेतकऱ्याचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्याला मदत देण्यात यावी. तसेच पीक विमामध्ये निकषामध्ये पीक कापणी प्रयोगावर मदत देणार होते, परंतु ते पीक कापणी प्रयोगावर शेतकऱ्याचं नुकसान होत आहे, ती अट रद्द करून शेतकऱ्याला निकष न लावता तात्काळ सरसकट मदत देण्यात यावी. आज रोजी शेतकऱ्याची परिस्थिती द्विधा मनस्थितीत असल्यामुळे शेतकरी हा खूप हवालदिल झालेला आहे. प्रशासनाने शेतकऱ्यावर कुठलेही नियम न लादता सरसकट या शेतकऱ्याला पीक नुकसान भरपाई देण्यात यावी. आजची परिस्थिती पाहता लाखपुरी परिसरामध्ये अनेक गावामध्ये संपर्क सुटला आहे, त्यामुळे हजारो हेक्टर पिकं पाण्याखाली असल्यामुळे शेतकऱ्याला सरसकट मदत देण्यात यावी. नमस्कार.